बसचा वेळ नाही, बस एक एक घंट्याला एक एक बस येते. आल्या तरी एका पाठी एक भरपूर साऱ्या येतात, नाही तर एक सुद्धा बस नाही. एक एक घंटा बस स्टॉपला खडं राहायला लागत. आणि भाडं वाढून तर त्यापेक्षा घरी बसल्याला परवडलं ना.
जीव मुठीत घेऊन चढणारी उतरणारी महिला सर्वांची काळजी घेते, पण तिच्या काळजीचं काय? नेमकं तिला काय वाटतं? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
मुंबईची लाईफलाईन समजली जाणारी बेस्ट बस सेवा सध्या अडचणीत आली आहे. अलीकडे अनेक मार्गावरील बेस्ट सेवा कमी करण्यात आली असून त्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. वेळेवर बस न आल्यामुळे अनेकांना उशिरा कार्यालयापर्यंत पोहोचावे लागते. पर्यायी वाहतूक वापरण्यामुळे खर्चातही वाढ झाली आहे. वर्सोवा अंधेरी विधानसभा मोठी औद्योगिक क्षेत्र असून येथे मोठ्या प्रमाणात कामगार हे प्रवासासाठी बसेसचा वापर करीत असतात. त्यात घर काम करणाऱ्या महिलांची संख्याही मोठी आहे. त्यांना ऑटो इतर प्रवास परवडत नाही. यामुळे त्यांना बसेससाठी तासन तास वाट पाहत बसावे लागते, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. यावर जागृतशी बोलताना एका महिलेने सांगितले की बस वेळेवर न आल्याने आम्हाला महागड्या ऑटो टॅक्सी प्रवास करावा लागतो. बेस्ट सेवा कमी करणे आणि त्यात भाडेवाढ करणे अन्यायकारक आहे.
अहो आम्हाला सांगतो, आम्ही एक एक घंटा कामाला जायचं. सकाळी आम्ही नऊ वाजता निघतो तर साडे अकराला, पावणे अक-, सव्वा अकराला, कधी कधी पावणे बारा पण कामात वाजतात. मॅडम लोक वरडतात आम्हाला, कारण की म्हणतात हे तुम्ही येत नाहीत. आता बसचा वेळ नाही, बस एक एक घंट्याला एक एक बस येते. आल्या तरी एका पाठी एक भरपूर साऱ्या येतात, नाही तर एक सुद्धा बस नाही. एक एक घंटा बस स्टॉपला खडं राहायला लागत.
बशी भेटत नाही, लवकर टायमावर येत नाही.
नहीं मिलती, मतलब हम लोग अ, मैं जाती हूँ माड़ा में, हाँ, तो वहाँ पे मेरे को रोज़ जाने में लेट हो जाता है।
टाइम से तो नहीं आती है, काफ़ी वेट करना पड़ता है। हमें बड़ी प्रॉब्लम होती है क्योंकि हमें जहाँ टाइम से पहुँचना पड़ता है, लेकिन बस टाइम से नहीं आती तो हम लेट हो जाते हैं। तो ये थोड़ा सा इशू है इधर, टाइम की प्रॉब्लम है। फिर हमें ऑटो पकड़ना पड़ता है जो कि किराया ज़्यादा लेता है। अगर हम रेलवे स्टेशन जाए तो वो काफ़ी दूर है, तो एक बस ही है जिससे हम ट्रैवल कर सकते हैं, लेकिन उसकी भी टाइमिंग अच्छी नहीं है।
तो वहाँ पे क्या है ना कि अब जैसे कि अब मुझे यहाँ से बत्तीस या दो सौ दस लेके मैं अ, ये इन्फिनिटी के पास जा सकता हूँ। तो वहाँ जाने के लिए बहुत कम, शायद बहुत कम बसें हैं, क्योंकि जब मैं आता हूँ तो मुझे वेट तो करना ही पड़ता है। और तो मुझे लगता है वो बढ़ाना चाहिए, वो उसकी संख्या भी बढ़ानी, मुझे लगता है अभी पाँच पे उनको रुकना चाहिए थोड़ा-सा और बसों की संख्या बढ़ाएँ जो तो मुझे लगता है कि बसों की संख्या बढ़ाएँ और पैसे तो अभी मत बढ़ाएँ।
अहो भाडं वाढून करणार काय, जर कामच राहत नाही, टायमावर काम वेळेवरती कामावर पोचत नाही तर कामच राहत नाही.
चार दिवस काम केलं तर लेट होते हर वेळेला, हर दिवसाला. मॅडम लोक पण सहन नाही करत ना. आणि प्रत्येक दिवस जर आपण लेट झालं तर आपलं काम पण टिकत नाही. आणि भाडं वाढून तर त्यापेक्षा घरी बसल्याला परवडलं ना. एवढ्या उन्हात तानात हिंडायचं, वाऱ्या पावसात भिजायचं, कामधंदा करायचा, बसचं भाडं वाढवायचं तर परवडणार नाही. मग काम करून फायदा काय? साध्या माणसांनी जगायचं कसं?
बढ़ जाएगा तो जो चीपेस्ट ट्रैवल कहते हैं बस को, वो फिर उससे हट जाएगा। तो I think नहीं बढ़ाना चाहिए, ये ठीक है, क्योंकि इसमें ऑलमोस्ट सब ट्रैवल कर सकते हैं बस में।
अभी आप लोग लेट में आओगे तो पैसा हम लोग के कैसे दस रुपया दे सकते हैं?
मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासात अडथळा निर्माण करणाऱ्या या परिस्थितीवर ठोस उपाययोजना होणे गरजेचे आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.